दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत कर्मचाऱ्यांच्या बाबतीत घेण्यात आलेत सात मोठे महत्त्वपूर्ण निर्णय. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत काल दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत सात मोठे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. कर्मचारी संदर्भातील कॅबिनेट मंत्रिमंडळ निर्णय खालीलप्रमाणे सविस्तर जाणून घेऊयात. निवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाच्या रकमेत वाढ. राज्य शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या निवृत्ती वेतनधारक तसेच कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाच्या कमाल रकमेत चौदा लाख रुपयावरून केंद्र सरकारप्रमाणे वीस लाख रुपये इतकी करण्यात आली आहे. सदर निर्णयाची अंमलबजावणी ही दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून करण्यात येणार आहे. होमगार्ड भत्त्यामध्ये मोठी वाढ. राज्यात पोलीस प्रशासनासाठी वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या होमगार्ड यांच्या भत्त्यामध्ये वाढ करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. सद्यस्थितीत होमगार्ड यांना पाचशे सत्तर रुपये दररोज कर्तव्य भत्ता दिला जातो. आता एक हजार त्र्याऐंशी रुपये इतका तो भत्ता करण्यात आला आहे. याशिवाय दोनशे रुपये उपहार भत्ता, एकशे ऐंशी कवायत भत्ता, भोजन भत्ता दोनशे पन्नास रुपये तर खिसा भत्ता शंभर रुपये अशी सुधारित वाढ केल्याने राज्यातील चाळीस हजार होमगार्ड यांना लाभ मिळणार आहे. अधिसंख्य असणाऱ्या कर्मचाऱ्यांकरिता खंड क्षमापित. राज्य शासन सेवेतील अधिसंख्य असणाऱ्या कर्मचाऱ्यांकरिता एक दिवसाचा तांत्रिक खंड क्षमापित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणावीस रोजीच्या निर्णयानुसार अधिसंख्य पदावरील अधिकारी कर्मचाऱ्यांकरिता अकरा महिन्यांच्या सेवेच्या नंतर एक दिवसाचा तांत्रिक खंड सेवानिवृत्ती तसेच सेवेविषयी लाभाकरिता क्षमापित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन व इतर लाभ. राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना एक वेळचा पर्याय म्हणून जुनी पेन्शन योजना तसेच त्या अनुषंगिक लाभ लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयामुळे दहा हजार सहाशे त्र्याण्णव कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. विशेष शिक्षकांची पदे. राज्यांमध्ये आता विशेष शिक्षकांची पदे निर्मितीस मान्यता देण्यात आली आहे. यानुसार आता केंद्राच्या स्तरावर एक याप्रमाणे चार हजार आठशे नव्वद पदे हे विशेष शिक्षकांकरिता राखून ठेवण्यास मान्यता दिली आहे. कोतवाल व ग्राम रोजगार सेवकांच्या मानधनात वाढ. राज्यातील कोतवाल यांच्या मानधनात वाढ करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. आता कोतवालांना पंधरा हजार रुपये प्रतिमाह मानधन दिले जाणार आहे, तर ग्राम रोजगार सेवकांना दरमहा आठ हजार रुपये इतके मानधन दिले जाणार आहे. धन्यवाद.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ब्रह्मांड न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. ब्रह्मांड न्यूज नेटवर्क, अकोले, अहमदनगर.